नमस्कार, ayurveda for all मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते. दूध आणि दुधाचे पदार्थ हे शरीरासाठी खूप आरोग्यदायी असे असते आणि यामध्ये दह्याचा देखील समावेश आहे. दही जर आपण योग्य प्रमाणात खाल्ले तर हे खूप आरोग्यदायी असे ठरते. पण दह्याची खाण्याची वेळ जर चुकली किंवा चुकीच्या पद्धतीने खाण्यात आले किंवा चुकीच्या पदार्थासोबत खाण्यात आले तर दह्याचे गुणधर्म हे वाढण्याऐवजी ते कमी होतात आणि शरीराला आरोग्यदायी ठरण्याऐवजी यामुळे आपल्याला विविध आजारांना बळी असे पडावे लागते. त्यामुळे दही खाताना काय काळजी घ्यावी आणि दह्याचे गुणधर्म कोणते आहेत आणि ते कशासोबत खावे याविषयी आज संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. दही हे आंबट असे असते, त्यामुळे हे जर जास्त प्रमाणात खाण्यात आले तर आपल्या शरीरातील पित्त हे वाढू शकते. दही जास्त प्रमाणात खाल्ल्यास शरीरातील पित्तदोष आणि कफदोष देखील वाढतो. त्यामुळे जर दह्यामुळे दही आपण जास्त खाल्ले तर त्यामुळे आपल्याला पित्ताचे विकार आणि कफाचे विकार होण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे दही खाताना प्रमाणातच खावे. दही योग्य प्रमाणात खाल्ले तर शरीरातील वातदोष कमी व्हायला मदत होते. दही हे पचायला जड अशी असते, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात जर दही खाल्ले तर पचन संस्थेवर त्याचा भार होतो आणि त्यामुळे पचनक्रिया ही आपली बिघडू शकते. त्यामुळे देखील दही आपण थोड्या प्रमाणातच खायला हवे. दही हे मलप्रवृत्तीला बांधून ठेवण्याचे काम करते. त्यामुळे ज्या व्यक्तींना जास्त पातळ संडास होते किंवा वारंवार मलप्रवृत्ती ही पातळला पातळ अशी होत असते, अशा व्यक्तींनी थोडे दही दररोज खावे, ज्यामुळे मलप्रवृत्ती बांधून यायला मदत होईल. दह्यामुळे अन्नाची रुचीही वाढते आणि दह्यामुळे पचन देखील हे व्यवस्थित होते. परंतु हेच दही जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर अपचन, ॲसिडिटी, आंबट ढेकर हा त्रास व्यक्तीला होऊ शकतो. दही शरीरातील फॅट वाढवतो तसेच स्पर्म काउंट देखील वाढवतो. त्यामुळे दही खाताना आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे. दही नियमित खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला बल प्राप्त होते, अन्नाला रुची येते. परंतु याचे सेवन वारंवार करणे देखील शरीरासाठी हानिकारक असते. त्यामुळे दही हे आठवड्यातून एक किंवा दोन वेळाच खावे, यापेक्षा जास्त प्रमाण त्याचे नसावे.
दह्याचा गुण हा उष्ण असा आहे. हो, उष्णच असा आहे. दही स्पर्शाला जरी थंड लागत असले तरी दही हे उष्ण गुणात्मक आहे. त्यामुळे दही जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर शरीरातील उष्णताही वाढू शकते, पित्तदोष देखील वाढू शकते. त्यामुळे दही हे उष्ण ऋतूमध्ये कमी खावे. उष्ण ऋतू म्हणजे काय तर उन्हाळा. उन्हाळ्याच्या साधारणतः मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपण दह्याचे प्रमाण हे कमी करायला हवे. तसेच उष्ण ऋतू हा सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे शरद ऋतू हा देखील उष्ण असा असतो, ज्यामध्ये उष्णता ही वातावरणात पण असते आणि शरीरात देखील उष्णता असते. मग सप्टेंबर, ऑक्टोबर आणि मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये दही हे खाऊ नये. इतर ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये आपण दही खाऊ शकतो. आपण या उलट करत असतो. आपण उन्हाळ्यात आणि साधारणतः ऑक्टोबर हीट जेव्हा असते त्यावेळेला दह्याचे प्रमाण जास्त घेतो आणि पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये दही थंड असते म्हणून आपण दही हे आहारात घेत नाही. परंतु दही हे उष्ण ऋतूमध्ये कमी खावे आणि थंड ऋतूमध्ये दही हे प्रमाणातच खावे. दही खाताना देखील ताजे बनवलेले घरचे दहीच खावे. पॅक जे दही असतं हे खाण्याचे टाळावे. दही कोणत्या ऋतूमध्ये खावे हे तर बघितले, पण दिवसाच्या वेळामध्ये दही केव्हा खाणे योग्य आहे हे बघूया. दही रात्री खाणे टाळावे. रात्रीला कफदोषाचा काळ हा असतो, दिवसा इतर दोषांचा असतो. दही जास्त प्रमाणात खाल्ल्याने किंवा दही खाल्ल्याने शरीरातील कफदोष हा वाढत असतो, त्या कारणाने दही रात्री खाण्याचे टाळावे. दही गरम करून खाऊ नये. दह्याला गरम करणे हे विरुद्धान्न आहे, याचा समावेश विरुद्धान्नामध्ये होतो. मग जर आपण दही गरम करून वारंवार खात राहिलो तर आपल्या शरीरातील त्रिदोष हे बिघडतात आणि परिणामी आपण आजारांना बळी हे पडू शकतो. न जमलेले दही किंवा अर्धवट विरजलेले दही सुद्धा खाणे शरीरासाठी आजाराला आमंत्रण देणे असेच आहे. दही खाताना त्यामध्ये साखर किंवा खडी साखर टाकून खाल्ल्यास त्यातील पित्तदोष वाढण्याचा जो गुण आहे हा कमी होतो. शरीरातील पित्तदोष या दह्यामुळे वाढत नाही, त्यामुळे दही खाताना त्यामध्ये साखर किंवा खडी साखर मिक्स करून खावे. आयुर्वेद शास्त्रामध्ये आवळा किंवा मूग डाळ यासोबत दही खाण्यास सांगितलेले आहे. दही जर उष्ण ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यात किंवा ऑक्टोबरमध्ये आपल्याला खाण्याची इच्छा झालीच तर त्यामध्ये खडी साखर टाकून खावे आणि ते दही दुपारच्या वेळेमध्ये थोड्या प्रमाणात आपण खाऊ शकतो. हे सर्व झाले नियम दही खाताना पाळावायचे.
मग आता दही जर आपल्या शरीरामध्ये जास्त खाण्यात आले तर आपल्या शरीरात काय बदल होतो, आपल्याला कोणते आजार होऊ शकतात हे बघूया. दही हे साधारणतः आठवड्यातून एक किंवा दोन वेळाच खाण्यास सांगितलेले आहे. यापेक्षा त्याचे प्रमाण जर आपल्या आहारात जास्त असेल तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आरोग्यावर झालेला जाणवतो. दही जर आपण जास्त प्रमाणात खाल्ले तर शरीरातील पित्तदोष वाढतो आणि पित्तदोषामुळे विविध प्रकारचे पचनासंबंधीचे आजार, त्वचा रोग हे आपल्याला होऊ शकतात, ज्यामध्ये अपचन, ॲसिडिटी, मलावष्टंभ या प्रकारचे आजार त्यामध्ये आहेत. याबरोबरच पित्ताच्या विकारामध्ये विविध त्वचा रोगा त्वचा रोग देखील आहे. दही जर जास्त प्रमाणात खाल्ले तर आपल्या शरीरातील कफदोष देखील वाढतो आणि त्यामुळे इतर कफाचे आजार देखील होतात. वारंवार छातीमध्ये कफ होणे, सर्दी, खोकला, ताप येणे हे आजार दही जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे होऊ शकतात. दही जास्त प्रमाणात खाल्ल्यास विविध प्रकारचे त्वचारोग देखील होतात. तसेच रक्तपित्त नावाचा एक आजार आयुर्वेदात वर्णन केलेला आहे, ज्यामध्ये आपले जे काही ओपनिंग्स आहेत म्हणजे तोंड, नाक, गुदद्वार, कान किंवा स्त्रीचे जे योनी भाग आहे किंवा मूत्रमार्ग आहे यामधून रक्तस्राव हा होऊ शकतो, याला रक्तपित्त असे म्हणतात. दही जेव्हा जास्त प्रमाणात खातो त्यावेळेला शरीरातील पित्तदोष वाढतं, तसेच शरीरातील उष्णता देखील वाढते आणि त्या कारणाने ह्या ज्या शरीरातील ओपनिंग्स आहे यामधून रक्तस्राव हा दही खूप जास्त प्रमाणात खाल्ल्यास ॲनेमिया सारखा आजार देखील होऊ शकतो, ज्यामध्ये रक्तातील हिमोग्लोबिन हे आपलं कमी झालेलं आढळतं आणि हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे थकवा, चक्कर येणे हे देखील आपल्याला आजार होऊ शकतात. ज्या वेळेला दह्याचे प्रमाण आपल्या आहारामध्ये प्रमाणापेक्षा जास्त असते त्यावेळी. त्यामुळे दही खाताना हे प्रमाणामध्येच खावे, कारण दही हे आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असे आहे, परंतु त्याचे सेवन जर आपण प्रमाणापेक्षा जास्त केले तर ते आरोग्यासाठी धोकादायक देखील आहे. त्यामुळे दही खाताना उष्ण ऋतूमध्ये दही खाणे टाळावे आणि इतर ऋतूमध्ये साधारणतः आठवड्यातून एखाद्या वेळा किंवा दोन वेळा दही खावे. तर अशा प्रकारे दही हे योग्य वेळी, योग्य मात्रेमध्ये आणि योग्य पदार्थासोबत जर खाल्ले तर ते नक्कीच आरोग्यदायी असे ठरते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. अशाच प्रकारचे अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहण्याची इच्छा आहे हे जर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवले तर मी त्यावर माहितीपूर्वक व्हिडिओ बनवू शकेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.